मित्रांनो, आपल्याला जो पाठीमागे हा बैल दिसतोय, ह्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजावला आणि आपल्या गावचं आणि आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्रभर केलं. वय बघितलं त्याचं तर आत्ता एकवीस वर्ष वय चालू आहे, पण त्याचा आत्ता पारा बघा तुम्ही कसा आहे. शारदाताई पाटील पुणे हे नाव जगभर पोचवलं. चंद्या चंद्या म्हणलं की एक दहशत असायची. मैदानात गेला की एकच नंबर करून यायचा, जाईल तिथं गुलाल. बरीच मैदानं केली. आज एवढं वय झालं आपण येण्याचं कारण काय? म्हातारपण आणि तरुणपण. तरुणपण त्यानं सगळं गाजवलं महाराष्ट्र, पण आज त्याचं वय झालेलं आहे, तो थकलेला आहे. पण म्हणतात ना की वाघ म्हातारा झाला तरी गवत खात नाही, तशातला हा बैल आहे. राग अजून त्याचा तसाच आहे, अजून मालकांना जवळ येऊन देत नाही. पैलवान आहेत आपल्यासोबत, त्यांना आपण बोलूया, कारण तो धरून देत नाही. पैलवान या. पैलवान, आता जसं मी बोललो की राग त्याचा कायम राहिला, वय झालं एकवीस वर्ष, पण राग अजून गेला नाही.
बरोबर, राग गेलेलाच नाही त्याचा, अजून राग तसाच आहे त्याचा.
हम्म.
मलाच मारतो बैल, मुलांना वगैरे आमच्या भावांना कोणाला काही मारत नाही बैल, पण राग अजून तसाच आहे.
हम्म.
एवढं वय होईल पण आपलं हाय राग आहे त्याला.
आता त्याचा तरुण पणातल्या पाण्यातल्या मुलाखतीचं किस्सं झालं, सगळं झालं. आज त्याचं वय झालंय, मी त्याच्याकडे खास त्याला बघायला आलो. आज मन प्रसन्न झालं, त्याला बघितल्यावर बरं वाटलं की चंद्या अजून आहे असा आहे, राग त्याचा आहे असा आहे.
नाही, रागाचा विषय काय माहित आहे का, बैल लोक बैल घेतील देतील, पैसे मिळतील, हे जाईल, पण बैलांच्या पडत्या काळात बैलाला सांभाळणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा महत्वाचा सगळ्यात विषय आहे.
हम्म.
आणि विषय काय आहे, बैल पडत्या काळात सांभाळला तरच तो मालक आहे हो.
हम्म.
पैसे आले की विकून देतात, बरेच आहेत. मग बरं किती कोणाचे काय लाखाला विकते ते, काय कोणा कायच्या काय दर असते ते आता बघतोय सध्याच्या बाजारात, जगाच्या बाजारात.
हम्म. हम्म.
पण पडत्या काळात बैलाला सांभाळलं पाहिजे नाही.
हम्म.
बरेच बैल आहेत आता लोक अजून बरेच आहे. वाटेगावचा लक्ष आहे, नावीचा वजीर आत्ता काल वारला, ही अशी बैल, उदयदातांची बैल, ही बैल सांभाळणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
ही तर खरी संपत्ती आहे हो.
हम्म.
बैल पळत कोण उड्या मारल, कोण गुलाल उडवल, काय होईल, पण वयाच्या आता महिब्याच्या पायाला लागलंय, हे गरजच आहे.
हम्म.
तुम्ही त्यांची जर मेहनत घेतली तर ते तुमचं दिवस थोडे लेट येतील पण चांगले येतील, हा महत्वाचा विषय आहे.
हम्म. आता तरुण काळातले त्याचा किस्सा काय सांगा तुमच्या आठवणीतलं. किती फायनल किती मारला आतापर्यंत?
फायनल मला असं अंदाज फिक्स एवढं सांगता येणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये जेवढी यात्रेची मैदान आहेत त्या यात्रेच्या प्रत्येक मैदानाचं आमचं एकच नंबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दोनचा विषय सोडून द्या, जेवढी यात्रेची मैदान आहेत, आता वाढदिवसाचे वगैरे होते, पण जेवढी यात्रेची मैदान आहेत त्या यात्रेच्या सगळ्या मैदानाचं बैलाचं एक नंबर आहे.
हम्म.
जवळजवळ एक दोन तीन वर्षे तरी एक एक नंबरचा आहे बैलाचं.
पहिलवान, अं, कितीतरी अंदाजे किती फायनल झाले असतील? कारण चंद्या म्हणले की अजून पण तोंडात सगळ्यांच्या नाव आहेत.
नाही, मला एवढी काय कसं आहे, त्यावेळी फोन हे वगैरे नसते, त्यामुळे मला असं फायनली एवढं फिक्स सांगता येणार नाही.
हम्म.
पण मी चार पाच वर्ष तर बैल एक नंबरमध्येच पळत होता.
हम्म.
मग त्यावेळी यात्रेची आणि आम्ही जी यात्रेची मेन मैदान बारीक मैदानाला आम्ही बैल कधी नेतच नव्हतो आणि यात्रेच्या मैदानाला न्यायचो आम्ही फक्त.
हम्म.
काय त्या काळात मैदानावर ज्यावेळेस त्याला घेऊन जायचा, कशी तयारी असायची आणि वातावरण कसं असायचं?
वातावरण म्हणजे तयारी कशी काय नाही, बैलाला गुलाल वगैरे लावला बैल शेपूट वर करून असायचा. बैलाचा एक विषय होता, बैलाचं खासियत एक होती की बैल शेपूट खाली करून कधी बैल पळतच नव्हता.
हम्म.
कायम बैल पाणी गेलं की शेपूट वर करणार, पळताना पण शेपूट वर असायचा बैलाचा, खाली कधी करून पळत नव्हता.
हम्म.
आणि खासियत एकच होती की दोन्ही खांदी पब्लिकनं, आतून बैल एक दोन उडी कमी पळेल पण पब्लिकला आले की पब्लिकला पण माहित माहीत असायचं, निवेदकांना पण आणि आम्हाला पण, की बाहेरनं बैल आला की एकच नंबर करणार आणि एक नंबर करायचाच बैल,
हम्म. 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 हम्म.
असा विषय.
मित्रांनो, बारीक ड्रायव्हरांची मुलाखत घेतली, त्यांनी बी सांगितलं की चंद्या आणि पक्षा जोडी, शेपटाचा गोंडा कायम वर करणारी जोडी, आज ह्या जोडीचं नाव आहे ना पहिलवान अजरामर राहिले.
राहिले नाही नाही ती गाडीच पळायची आमची, ती डावीनं बाहेर नेऊन दे, हा उजवीनं बाहेर, दिलीप ड्रायव्हर असायचं, विशाल ड्रायव्हर असायचे येवलेवाडीचं, बारीक ड्रायव्हर आणलेला आहे. म्हणजे बरेच ड्रायव्हर असे आहेत की बरेच आहेत महाराष्ट्रात ड्रायव्हर एक नंबरचे की त्यांनी बैल आणलेला आहे. आणि जी गाडी एकत्र आल्या माहिती आम्ही कधी दोन नंबर केला असं कधी आठवत नाही, एकच नंबर केलेला आहे. आणि दोन्ही बैल सुटली की शेपट, खासियत एक होती दोन्ही बैलाची, पक्षाचे पण आणि याचं पण, की शेपूटच वर करून बैल पळायचे दोन्हीचे दोन.
मैदानात गेल्यावर कधी भीती वाटायची की टॉपची गाडी शेजारी लागल्या?
आम ते दुसऱ्या गाडीचा टॉपचा संबंध नव्हता, आमचाच प्रॉब्लेम असायचा सगळ्यांनी.
हम्म.
ही बैल आली कीच प्रॉब्लेम असायचा, असं नाही की ही दुसरी बैल आली तर आम्ही कोणाला भिलोय, आमचं तसं काय नाही, भ्यायचा संबंधच नव्हता हो. बैल आपला बाहेरनं पळायचा, त्यामुळे भ्यायचा काय संबंधच आहे नसायचा. त्यामुळं बरेच बैलांना म्हणजे असं नाही की बाबा आम्ही कडला आलोय आणि दोन नंबर झालाय, आणि ड्रायव्हरांना पण माहित असायचं हाणणारच बैल कडन आलं की एकच नंबर करणार अंधार. आणि त्यावेळेस कसं आता जरा निवेदकांच्या आयोजकांच्या मुळे जरा मैदान लवकर होते, त्यावेळी बऱ्यापैकी फायनलला अंधार असायचा, तरी एक नंबरच करायचा.
ज्यावेळेस मैदानात अ, उतरायचा त्यावेळेस ठरवूनच जायचा का की आज गुलाल हे घेऊन याच?
नाही ठरवायचं, गुलालाचा विषय सोडा, एकच नंबर, ते बैल भरला की एकच नंबर करायचा आम्ही गाडी.
हम्म.
पण आपण सारख्या सगळ्या मैदानाला काय आम्ही बैल नेत नव्हतो, आम्ही आपलं ठराविक यात्रेच्या मैदानालाच बैल नेत होतो, त्यामुळं विषयच काय नसायचा.
हम्म.
उन्हाळ्याचे मैदान करायला नाही तर मुंबईला बैल असायचा उन्हाळ्यात वगैरे, नाहीतर असे पावसाळ्याचे कुठे यात्रेचे मैदान एकच नंबर आम्ही करायचो.
आता टॉपचा बैल ज्यावेळेस अ, दावणीला आपल्या असतो, अपेक्षा पब्लिकच्या भरपूर असतात, त्यांना सगळ्या अपेक्षा पब्लिकच्या पूर्ण केल्या असतील त्या काळात.
शंभर टक्के सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत, कारण जी बरेच असे आहेत की आम्ही त्या सोडून बाहेरचे पण बरेच लोक आहेत की बैलावर त्यांनी लय जीवापाड प्रेम केलं, असं कधी म्हणजे बैलाला हे केलं नाही, कारण बैल बाहेरनं पळायचा आणि माणसं बघायची, शेपूट वर करून बैल पळतो म्हणजे मनानच बैल पळायचा, मारायचा काही विषय नसायचा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हे कधी बैलांना म्हणजे आम्हालाही कधी हे केलं नाही बैलांना.
हम्म.
मित्रांनो बघा, तो अजून निकाल माझ्याकडे बघतोय, म्हणजे मारण्याचा प्रयत्न करेल हा?
मारण्याचा शंभर टक्के मला बघितल्या जवळ मारणार.
हा.
आमच्या भावाला मुलाला हे तुम्ही जरी बाकीच्या मुलांनी धरलं तर कोणाला काय करणार नाही, पण मला बघितलं शंभर टक्के देव मारणार.
हम्म. हम्म.
मला मारतोच पहिल्यापासून.
हम्म.
मी कधी मारलं नाही, पण ती माझ्यावरती नेहमी आणल्यामुळं असं आहे की मला माराय बघणारच ते बैल, असा विषय आहे.
हम्म. काय त्यावेळेस अं, मैदान व्हायची, उशिरानं चालू व्हायची मैदान आणि फायनल अंधारात जास्त असायचं. अंधार पडल्यानंतर अं, काय बैलाच्या डोक्यात काय चालायचं, काय वाटायचं?
नाही, डोक्यात काय नाही, बैलाला एकच होता, पहिला फेरा असो, दुसरा असो, नाही तिसरा असो, बैल पाणी केलं की बैलाचा म्हणजे हेच होतं, रागच बैलाला पळायचाच राग होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं बैलांमध्ये कधी हे नाही केलं, आमच्या आम्हाला नाराज कधी केलं नाही.
हम्म.
आणि लोक बघाय वगैरे लांब लांब बैल त्याचे फॅन होते का नाही, त्यावेळेस सोशल मीडिया किंवा मोबाईलवर जास्त प्रकार नव्हता, पण बऱ्यापैकी पोरं यायचे का नाही.
हम्म. हम्म.
कोरेगावचे आता आहेत बघा विकास बर्गे आणि रोहन बर्गे म्हणून दोघं, त्यांच्याकडे ते कॅमेऱ्याचा फोन त्या दोघांच्याकडे असायचा.
हम्म. हा.
त्यामुळे जिथं बैल पळायचा आहे, आमच्याकडे साधा फोन नोकियाचा अकराशे, ती दोघं तिथं व्हिडिओ काढाय फोटो काढाय, ती दोघं विकास बर्गे आणि कोरेगावचे रोहन बर्गे म्हणून दोघं आहेत. ते बैलाने लय बैलांची आवड म्हणजे चाहतेच होते ते बैलाची.
मित्रांनो बघा, कॅमेरा त्या काळात नव्हता, मोबाईल वगैरे मा व्हिडिओ मीडिया माध्यमच नव्हतं त्या काळात. कॅमेरा घेऊन त्यासाठी लोक यायची. म्हणजे बैलाला गती काय असेल, बैलाचं नाव काय असेल.
नाही बैल एक म्हणजे कसे ती मुलं कुठं मैदान पहिला मला फोन करायचा, आपला बैल कधी पळणार, बाकीच्या कुठल्या बैलाला ती येतच नव्हती.
हम्म.
हा बैल बघितला का नाही कुठं तुमची येरळवाची कात्रकाटा असून दे, बनपुरी असून दे, बऱ्याच म्हणजे ती ती मुलं येणार का तर मुलं, पण आम्ही पण कधी याचा मालक आहे म्हणून हक्क धावला नाही. कोणी पण धरून दे, कोणी धरून दे, कोण बाबा की आपण मागं ही करायचं का नाही. त्यावेळी ग्रीनीट वगैरे नसायचं, आता ग्रीनीट आहे, बैल उन्हात असायचं, सावली बघून बांधायला लागायची ती. पण बैलानं म्हणजे एवढं मिळवून ठेवलं आमचं नाव आणि ते ते न पुसायसारखं आहे. कारण कसं आहे, कोण हनुमंत पैलवान स्वरूप, शारदा पाटील पुणे म्हणा, सोनू शेठ म्हणा, जी मिळवलंय ती ह्याच बैलानं. आता आम्ही एवढ्या गावांची नावं सांगतोय, त्या बैलामुळे तर आम्हाला गावं बघायला भेटली, नाहीतर कोण ओळखत नाही. जी ओळख आहे आमची महाराष्ट्रात असू नये कुठं, बाकी बैलगाडी क्षेत्र किंवा पैलवानकी असो, ह्या बैलामुळे आमची ओळख आहे फक्त.
म्हणजे तुम्हाला वेगळी त्यांना ओळख करून दिली.
आमच्या आयुष्याची ओळखच हा बैल आहे. आम्ही चार चौघात जरी गेलो तर आता का- अं, पुकारणार वगैरे पुकार देते, पण त्या लोकांना पण माहित आहे ना असा विषय. मग आम्ही आम्ही आम्हा असं कोण काय ओळखतंय, बरेच लोक आता अड्ड्यात हजार गाड्या येतात त्या. काय काय लोकांना ती निवेदकांना ओरडते ते की मोठ्यांची नावं घेताय, बारक्यांची घेत नाही. ती त्यांनी ती इतिहास बघितलेला आहे डोळ्यांनी. माझा असो किंवा कुठल्याही महाराष्ट्रातला मोठा बैल असो, आणि त्यांना ते बघितलेलं असते, दिवस बघ निवेदकांना लावून बघितलेला असतो. तो काय घरी पाठ करून आलेला असतो का सांगायला, निवेदक काय घरी पाठ करून आला असतो का हनुमा पैलवानाबद्दल हे बोला किंवा तुमच्याबद्दल बोला, ते त्यांना ते त्यांच्या पण अंगावर काटा येतो ना.
बरोबर.
हा विकास सर बघा कुमटेचे, आम्ही बैल पळायचे तेव्हा लहान होते, पण आवडीनं कुठं पण येणार प्रताप जांजूरने हे लोक, हा महत्वाचा विषय आहे ना.
मित्रांनो बघा, ह्या चंद्यानं काय केलं, अजूनपर्यंत नाव नावाचा दबदबा आणि नाव जिवंत ठेवलं. पहिलवान मैदानात आले की चंद्याचं नाव आणि पहिलवानांचं नाव निघतं. हिस्ट्री केली त्यानं.
नाही, हिस्ट्री केली हो सगळे महाराष्ट्रात जेवढे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हर सुद्धा आहेत बघा. शिरसबस्ती दिलीप ड्रायव्हर, संजय मदने, चिवडा ड्रायव्हर माळशिरसचे, विशाल ड्रायव्हर आहेत, आमचे मोठे भाई आहेत, भिकाजी ड्रायव्हर आहेत, असे जेवढे मोठे ड्रायव्हर आहेत, विठ्ठल ड्रायव्हर बुधाचे, हा ह्यांनी पण सुरुवातीला आणलाय. बारीक ड्रायव्हर शिरसडी, बारीक ड्रायव्हर तर खुशच असायचा. विशाल ड्रायव्हर कधी मला मला बैलाला विशाल ड्रायव्हर हातच लावून देत नाही, ती सोडणं पाणी करणं म्हणजे ते नाद आतनं छंद असतो. आजकाल काय होतंय, बैल आम्ही अड्ड्यात गेलो बघतोय हात लावून देत नाहीत, बघून देत नाही, ती लहान मुलं उलट आता सोशल मीडियामुळं पळत जाते ती हो.
बरोबर.
पण त्यावेळी कसं असायचं, मालक म्हणून कधी आम्ही राहिलोच नाही. आणि कधी असं नाही की हा तुम्हाला वाटते तुम्ही ड्रायव्हर बसा, दिलीप ड्रायव्हर ड्रायव्हर पण एकामेकाला समजून घ्यायची, दिलीप ड्रायव्हर राहून दे, विशाल ड्रायव्हर असू दे, जिवाळा दाखवून दोन दोन ड्रायव्हर आमच्या संघ असायचे, पण त्यांच्यामध्ये कधी पण हे नसायचं ड्रायव्हरांच्यात किंवा तू आणली किंवा हे आणली, कुणी आणली त्यांना माहित आहे बैल होती एकच नंबर करायची बैल.
मित्रांनो बारीक ड्रायव्हर अजून पण चंद्याचा फोटो स्टेटस टाकतात, हिरो म्हणून टाकतात, हिरो बैलगाडी क्षेत्रातला.
हिरो म्हणजे काय झालं, आम्ही त्या भाडव्याला मैदानाला गेलतो आणि कडेची चाकोरी होती आम्हाला आणि ते तासच नव्हतं, म्हणजे सेमी पाडल्यानंतरच गाड्या झाल्या जास्त आणि कडेला तासच नव्हतं.
हा. हम्म.
तर बारीक ते चव्हाण सर म्हणून बुधाचे त्यांचा सोन्या होता आणि तो उजवीन हातानं हा डावीनं बाहेर, ती ड्रायव्हर बारीक ड्रायव्हरनं गाडी सेमीला आणली होती.
हम्म.
म्हणजे मी त्या तो लहानच होता बारीक ड्रायव्हर, की बाबा बैल बाहेरचं तास नसताना सुद्धा बैल पळतोय.
हम्म.
तो त्यामुळं कसं असं नाही की किंवा समजा कुठली कडे येऊन दे, कुठली कडे असून ड्रायव्हर कोणीही बसून दे, पण बाबा हा बैल दागा देईल ही असं कधी होणारच नाही. म्हणजे मी तर सोडा, बाकीच्या आणि माणसांना वाटायचं, पब्लिकला असू दे, निवेदक असू दे, कडनं आले की आम्ही खुश व्हायचो. म्हणजे आमची गाडी मध्ये आली तर जरा नाराज होईल, पण कडल आली की आम्ही खुश व्हायचो. कोरेगावचं आमचं कडन एक नंबर आहे दोन कड्याने. आम चार चिठ्ठ्या निघल्या तरी काय नाही, पाचवी चिठ्ठी आमची कडला निघली, एकच नंबर केला.
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं चंद्याचं, त्यामुळं अजून आहे ना चंद्याचा दबदबा नावाचा आणि नाव त्याचं कायम राहणार जोपर्यंत पृथ्वी आहे मित्रांनो, तोपर्यंत ह्या चंद्या आपल्याकडे बघतोय माझ्याकडं, त्याचं नाव ही कायम राहणार आहे. बैलगाडी क्षेत्राचा ज्या ज्यावेळेस इतिहास लिहिला जाणार त्यावेळेस ह्या चंद्या पक्षा मोठा लक्षा अशी जी बैल आहेत वजीर ही कायम नाव निघणार.
नाही कायम नाव निघणार म्हणजे त्या लोकांचं काय माहित आहे का, उदयदादा नंदी असतील मग हे लोकांनी शेवटपर्यंत बैल सांभाळ.
हम्म.
आजची घडी मला एक दाखवा, आज ही टॉपची बैल आहे का नाही टॉपची, मी कसं वैयक्तिक कोणाचं नाव घेऊ शकत नाही. जो माणूस त्या बैलाचा पडता काळ आहे, शेवटपर्यंत बैल कोण सांभाळतोय त्या माणसाला माझ्या मते ते मालक म्हणायचा शेवटपर्यंत बैल सांभाळला पाहिजे, असं नाही. आता नावीच्या अण्णांनी सांगितलं किती बैल सांभाळा, त्या बैला एवढी तयारीच कुणाच नाही आणि त्या बैला एवढा येडा पळच कुणाचा नाही. आतनं पळावं तो उत्तमाचा लक्ष लक्षा लक्षाची गाडी पळायची, तो स्पीड. असं नाही की आमचा पळायचा, ते कसं असतं दिवस असते ती, बरोबर आहे. वर्षानुवर्षे आपला बैल कधी तीन नंबर करेल, तुम्ही दुसऱ्याच्या बैलात सुख समाधान मानायचं. आजच्या घडीला हे पळतो ना, ह्या बैलानं नंबर करा असं नाही. अरे हे जर बाबा वाटोळ हो ना आपलं चांगलं हो असलं वागायला नाही. कसं राहतं बैल सगळी जायती. आजच्या घडीला तुम्ही साधी मैदान घेतली तर पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर गट होती ती. निवेदकाला निवेदक आहे ती म्हणून मैदान उरकते ती.
बरोबर.
तुमचं झेंडा पंच आहे, पट्टी आहे. आता जो बैलगाडी शर्यत बांधली गेली नियमानं, त्यामुळे चांगला आहे ना. साध्या बारक्या लोकांची पण बैल उजेडात यायला लागली ती, अशी अवस्था झाली. ही पहिले नव्हतं हो. पहिले कसं ठराव ह्या पाच गाड्याला ही सेमी झालं, ही फायनल, ही ठरलेलं असायचं. त्यामुळे गाड्या स्पर्धा आणि बैल टॉपची स्पीडची होती. आता मध्ये आली की बैल एक नंबर करते.
बरोबर.
तुम्ही मला एक बैल दावा आता घडीचा टॉपचा की बाबा आम्ही कडनच एक नंबर केला, ही ठराविक बैल आली. आणि हे कधी बघायला भेटणार आहे तुम्हाला? सुनील मोरेंचं पेडगावचं एकवीस तारखेचं मैदान आहे, एकवीस जून. तिथनं पुढं तुम्हाला एक चार महिने बघायला भेटेल. त्यावेळी जी बैल पळतील आणि गुलाल करतील ती बैल समजायची क्वालिटीची बैल आहेत. आता ब प्रत्येक जत्रा आहे, त्या प्रत्येक भागात ज्या त्या ज्या त्या भागात पळते ती बैलांचा पण खर्च पाणी ही गोष्टी निघल्या पाहिजे नाही त्या.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला लाख रुपये बक्षीस भेटलं तर ते पुरत नाहीत आणि गटाला पाच सात हजार रुपये पण. बरं काय झालं, पहिले माणसांनी कळायचं, मोरे सरकार असतील व कोण शेवाळ्या बाई असतील, बाबा मागं सर म्हटलं तर माणसांना कळायचं. आज मागं सर म्हणायचं राहिलंय का मला सांग. हा महत्व मागं जरा सरलं पाहिजे, एकामेकाच्या विचारानं बैलगाडी शर्तीवर लक्ष दिलं पाहिजे. एखाद्या बैलाला लागलं तरी संघटना निघल्या, बैलाला लागलं, ड्रायव्हरला लागलं, ही एक नंबर चांगलं काम चालू आहे संघटनेचं.
आता ती झालं, चंद्याकडे वळूया. त्याच्या जवानीतलं कुठला किस्सा सांगचाल की ह्यो चंद्याचा किस्सा आहे ना कायम लक्षात राहणार?
लक्षात राहणार असं बरंच आहे. तो कोरेगावचं फायनल आहे, परत पेडगावचं बिनजोड झाली होती आमची, शेवाळ्याबांचा राजा आणि सातेवाडीचा नंद्या होता आणि तो औरंगाबादचा रणवीर होता पक्या पाटलांचा, आणि तो एक हा बैल चंद्या ती एक झालेला आहे. परत आम्ही खरशिंगला गेलो होतो, तिथे गाडी गटाला एकटी पळाली, तिथे कमिटी म्हणली झेंडा पडलेला नाही. परत गाडी म्हणजे ठराविक बैलगाडीवाले परत सोडायला लागली, दोन फेरे झाले. सेमीला हा घातलं, त्यावेळी हा घालून गाड्या सुटायच्या, तेव्हा झेंडा पण नसायचं. परत चौथा फेरा झाला, सेमी काढला, फायनलला हा घातलं. हाय खुटारलेचा सुंदर होता आमच्या संघ आणि दिवडचा बाळू ड्रायव्हर गाडीत होता. चा पाचवा फेरा झाला, सहावा फेरा कडनं पळून पण बैलांना आम्ही एक नंबर केला.
सहा सहा फेऱ्या आम्हाला पळायला लागलं होतं तरी बैल बैल मागं वळली की बैल थांबायचाच नाही.
मित्रांनो बघा चंद्या.
तिघं तिघं चौघं चौघं वाढायला. परत पुण्याला गेलतो वडाच्या वाडीला, त्यावेळी पहिलं लाखात लाखाचं मैदान पहिलं दिलीप ड्रायव्हर गाडीत होते, त्यावेळी बैल उजवीनं बाहेर आणि पक्षा डावीनं, त्यावेळी एक नंबर गेलता.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते आता कोणी पब्लिकनं वगैरे दिलीप ड्रायव्हरला दगाड वगैरे मारलं होतं, बैलाला लय झालं लागलं होतं, सुजला होता बैल एका साईड, एवढं बाहेरनं दगडी मारली बैला, तरी बैलाने एक नंबर केला.
बघा मित्रांनो, असं नाव निघत नाही या बैलगाडी क्षेत्रात. भरपूर बैलाला नंबर करायला लागतात किंवा कष्ट घ्यावे लागतात. आज बैलाला दगड मारले पण त्या काळात बैलानं पब्लिकने एक नंबर केला.
नाहीतर ती गाडी मारच खात नव्हती, असा विषय आहे.
चंद्या पक्षा म्हणले की एक नंबर.
हो, काय हिऱ्याबरोबर पळायला आहे, परत एसकेंच्या पक्षाबरोबर रामोसवाडीच्या तात्या ड्रायव्हर ह्यांनी आणलाय, म्हातारा ड्रायव्हर रामोसवाडीचे होते बरं. म्हणजे असं नाही की आम्ही ह्यालाच फक्त बैल दिलाय, जे बैल गावल, ज्या बैल माळसंजय पत्तेशी माने पाटला तशा होता बैल सरजा त्याच्याबरोबर पळालाय. शेवाळ्याबंदा राजा ती एक गाडी आमची पळायची. पुणे भागात मैदान असल्या शेवाळ्याबंदा शरद बस्तीचा बलमा आहे, फडकेने घेतलेला आतीचा चिक्के आहे निलेश जाधवांचा.
बरोबर.
अशी बैल टॉपची महाराष्ट्र आहे ती त्यावेळीची होती. ते पाच सात पाच सात पाच सात बैलातच बैल पळवत होता.
आता तरुणपण आणि म्हातारपण काय फरक जाणवतो?
तरुण पण म्हणजे कसं असतं, त्यावेळेस जी पोरं कासरं धराय असायची आम्हाला जाणवणार ना फरक, ती माणसं आज रस्त्याने गेली तर बघत नाही.
हम्म, हम्म,
का बघत नाही ती? तर तुमचा बैल पळायचा कमी आला की लोक आजचं कसं आहे, रोजचं स्टेटस बघणार लोक आहेत, कालचं बघाय तुम्ही रिकामं नाही.
हम्म, हम्म,
आणि म्हातारपणा जर म्हणलं काय तर म्हातारपणात बैलाला सांभाळलं पाहिजे.
हम्म,
बैल असो तुमच्या आई वडील असो कोण असो, त्यांना शंभर टक्के तुम्ही सांभाळलं पाहिजे. आणि तरुणपणात कसं आहे, आम्ही पण मस्ती केली नाही पाहिजे. हा महत्वाचा विषय आहे. कारण आजच्या तुम्ही बघताय, मी सर्व काही फोडून न सांगण्यासारखं आजची घडी आहे बैलगाडी शर्यतीमध्ये. फक्त विषय काय आहे, फक्त आपलं की ज्यावेळा आपला बैल पळतोय त्यावेळा आपण पण मस्ती करायची नाही. ज्यावेळी बैल कसं आहे, बैल लागणार, बैल मार खाणार, उतरता काळ राहणार, चढता काळ राहणार, या गोष्टी राहणार. चार वर्षांनी कुठला महाराष्ट्रातला बैल असा नाही की जो बाबा दहा पंधरा वर्षे पळेल, उतरता काळ राहणार, माणसाचा उतरता काळ. फक्त एक आहे, उतरत्या काळात बैलांना सांभाळलं पाहिजे, हा महत्वाचा सगळ्यात विषय आहे. पडता काळ असतो ना, पडता काळ लोक बैल सायदा तिकडचा स्पीड कमी आले विकते ती. बरं आता कसं आहे, बैल आम्ही पण बाजारात फिरत असतो, शर्यतीला बैल कमी आलेली स्पीडला असते ती, ती बैल कुठं जाते ते आम्हाला चांगलं माहिती आहे. हा महत्वाचा विषय आहे. तुम्ही शेतीला कामाला हाना, वय होस्तोवर सांभाळा ना तुम्ही. आम्ही आता तांबडा सागर आहे, औंधीचा भारत आहे, हा बैल आहे. आमच्या आजोबापासून जवळ नऊ बैल आम्ही पुरलेत. तो एक टिक्क्या म्हणून पुढं गावठी बैल आमचा, ह्याला शिकवणार याचा गुरु आहे, अजून घरात आहे याचा गुरु.
बरोबर.
हे बैल आम्ही पुरणारच हो शेवटी. हा महत्वाचा आहे. कारण कसं तुमच्या गावातून तुमचं नाव, आता न्हावी गाव कुणाला माहित होतं का?
बरोबर.
बरोबर. काय मग त्या गोष्टी मग आहेच की विषय. उत्तम लक्ष वाटेगाव दरेखुरीतलं गाव आहे ते सुद्धा. मग असं नाही, महत्वाचं कसं आहे त्या बैलांना तुम्ही सांभाळलं पाहिजे.
काय शिकवलं चंद्याने जीवनात येऊन?
शिकवायचं काय नाही, बैलगाडी क्षेत्रात अं, राहायचं कसं, माणसं ओळखाय फक्त बैलांना आम्हाला शिकवलं.
हम्म.
तुमचा चांगला काळ असतो तेव्हा लोक तुमच्याकडे काय असते ते. आणि आजचं समजा असू नये पण आम्ही सांभाळतोय. आम्ही जरी तो म्हातारा झाला तर आम्ही सांगू शकतो ना, आम्हाला वडील नाहीत पण आम्ही वडिलासारखं त्याला सांभाळलेला आहे. हा महत्वाचा आहे ना. आम्हाला आरसा दाखवायला आहे. तुम्ही जरी तुम्ही चार लोक जरा तुम्ही जरी विचारलं तुम्ही काय केलं सा, तर आहे ती ह्याच्या वयाला एक, ह्याच्या वयाचा एक पण बैल आता नाही. हा महत्वाचा आहे.
मित्रांनो बघा काय त्याने शिकवलं तर माणसं ओळखाय शिकवलं आणि मालक कसे असावेत तर खरंच पहिलवानांच्या गत असावं. आज ह्यो चंद्या आपल्याला दिसतोय, बैल सांभाळणं म्हणजे सुखाचं नाही. आज त्याचं तुम्ही बावारतोय तो बघा, जवानी आणि म्हातारपण वाटत नाही की अजून म्हातार झालाय, रग कमी झाली नाही त्याची अजून. बघा अजून फुसकारतोय तो. मालक कसा असावा तर अं, खरंच असा असावा. त्यामुळेच मित्रांनो ह्या चंद्यासारखी बैल आहेत ना, बैलगाडी क्षेत्रात इतिहासात कायम त्यांचं नाव राहिलं आणि अशी बैल घडणं काळाची गरज आहे. चंद्याला पुढच्या आयुष्यासाठी आपण शुभेच्छा देऊया आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करूया की जसा चंद्या आत्ता आहे तसाच कायम आपल्या मालकासाठी आणि प्रेक्षकांच्यासाठी दावणीला राहावा.